mahayuti सरकारमध्ये उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर Ajit Pawar यांना एक मोठा दिलासा मिळालाय. आयकर विभागाकडून जप्त करण्यात आलेली तब्बल 1000हून अधिकची मालमत्ता दिल्ली लवादाने मुक्त केली आहे. त्यावरून विरोधकांनी अजित पवारांसह भाजपवर जोरदार निशाणा साधलाय. बघूया.
मी अजित आशाताई अनंतराव पवार.
शपथ घेतली अजितदादांची संपत्ती सुटली. 1000 कोटींची जप्त मालमत्ता दादांच्या हवाली. क्लीन चिटवरून अजितदादांवर विरोधकांचा निशाणा. Ajit Pawar यांनी महायुतीच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री पदाची दुसऱ्यांदा शपथ घेतल्याच्या अवघ्या 2च दिवसांमध्ये त्यांना मोठा दिलासा मिळालाय. हा दिलासा आहे तब्बल 1000 कोटींच्या संपत्तीच्या मालकीचा. अजित पवारांची आयकर विभागाने जप्त केलेली 1000 कोटींपेक्षाही जास्तची मालमत्ता दिल्ली लवादाच्या आदेशानं मुक्त करण्यात आली आहे. शपथ घेतल्याच्या 2च दिवसात हा निर्णय आल्यानं चर्चा तर होणारच. लवादाच्या या निर्णयावरून विरोधकांनी अजित पवारांसह भाजपवर जोरदार हल्लाबोल केलाय. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी संपत्ती मुक्त करण्याच्या निर्णयावर आक्षेप घेतलाय.
सगळी प्रॉपर्टी जसं भाजप सरकार युतीबरोबर Ajit Pawar गेल्याबरोबर ही सगळी प्रॉपर्टी रिलीज होते आणि ती पुन्हा अजित पवारांना दिली जाते. काय म्हणावं आता या सरकारला आणि काय म्हणावं या यंत्रणेला? आणि आपल्या मूलभूत सुविधांसाठी या सरकारकडे पैसे नाहीयेत, पण वाटायला पैसे आहेत. यांचे जप्त केलेल्या प्रॉपर्टीज परत त्यांना द्यायला पैसे आहेत.
अजित पवारांची संपत्ती मुक्त करण्याच्या निर्णयावर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी जोरदार हल्लाबोल केला.
कष्टकऱ्यांच्या घामाचा पैसा लुटायचं काम हे मोदींच्या विचाराचा होता आणि त्याच आधारावर या पद्धतीच्या भ्रष्ट लोकांना सोबत घेऊन त्यांचा भ्रष्टाचार झाकण्याचा जो प्रयत्न सातत्यानं होतो आहे तो आता सगळ्या देशाला आता ते कळतं आहे. त्याच्यामुळे या सगळ्या याच्यावर फार काही प्रतिक्रिया द्यावी असं मला काही वाटत नाही, पण ही जी वास्तविकता आहे हे मी आपल्या लोकांच्या समोर मांडली.
अनेक आमच्या सहकाऱ्यांच्या अशा प्रकारच्या प्रॉपर्ट्यांवरती ईडीनं टाच आणली, पण ते फक्त भारतीय जनता पक्षाला शरण गेले नाहीत म्हणून त्यांच्या प्रॉपर्ट्या या मुक्त केल्या. आणि आता मला असं वाटतंय लवकरच नवाब मलिक यांची प्रॉपर्टीसुद्धा सोडवली जाईल. माझी स्वतःची संपत्ती, ही संपत्ती नाही, राहतं घर ईडीनं ताब्यात घेतलं.
भ्रष्टाचारी असतो तर माझ्यासोबत कोणी काम केलं नसतं, मला राजकीय अडचणीत आणण्याचा प्रयत्न होत असल्याचं म्हणत Ajit Pawar यांनी विरोधकांना उत्तर दिलं.
मी जर अतिशय
दोषी असतो, भ्रष्टाचारी असतो तर का बाकीच्यांनी माझ्याबरोबर कामच केलं नसतं, मला ही पदच मिळाली नसती. आज हा निव्वळ तो यावेळेसचा राजकीय म्हणजे राजकीय भूमिकेतनं मला अडचणीत आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. मला माझं मन सांगत होतं की आपण आपली भूमिका जिथं न्याय मागायचा आहे तिथं आपण न्याय मागू शकतो.
अजित पवारांची संपत्ती मुक्त झाल्यानं विरोधकांनी Ajit Pawar आणि भाजपच्या विरोधात रान उठवल्याचं पाहायला मिळत आहे. याच मुद्द्यावरून पुढल्या काही काळात विरोधक महायुतीला घेरण्याची शक्यता नाकारता येत नाही. मागच्या काळात अजितदादा शिखर बँक घोटाळ्यातून निर्दोष मुक्त झाले होते. यावेळी त्यांची संपत्ती तंटामुक्त झाली आहे. हा नक्कीच योगायोग नाही आहे. उर्वशी खोनासह कृष्णात पाटील, zee 24 तास, Mumbai.
Zee 24 Taas.